जी हो, गोल्ड मेडलिस्ट आहो एवढे मोठे पैसे तुम्हाला देवाने कमवून दिलेत आपजा देश केलंय एवढ सगळं असताना पुढच्या माणसाशी बोलत असताना कशा पद्धतीनं बोलावं हो, काय भाषेत बोलावं एवढी हो, अक्कल साधी तुम्हाला दिली नाही का काय भाषेत बोलता तुम्ही कुणाला तुम्ही ही आई बापाच्याच पोटी जन्माला आला आम्ही बी बापाच्याच पोटी जन्माला आलाव हो. म्हण नेमके तुमचे तुम्हा आईबाप तुमच्यावर संस्कार करायला कमी पडले का की तुम्ही दुसऱ्याच्या आईबापाला काहीही बोलता ठीक आहे देवाने तोंड दिलंय तोंडातून कधीतरी चांगलं बाहेर पडू दे की का सात दिवसारखं उठलं की सुटलं का गटार गांगा उठलं की गटार कांगा कधीतरी चांगलं बोलावं बरं मी ती बघतो त्यांचं भाषण बघतो काय भाषेत बोलते खालची कॉमेंट वाचतो मला वाटतं कॉमेंट जर वाटले तर चकरून पडेल माणूस एखादं काय लिहितेत लोक त्याच्यात काय बोलतात तुम्हाला म्हणजे तुम्ही बोललेलं लोकांना काय वाटतं ती तर बघा आणि माझी विनंती आहे की तुमचा मान सन्मान म्हणून आम्ही आजपर्यंत शांत होतो आमच्या आईबापाचे आमच्यावर संस्कार म्हणून आम्ही शांत होतो नाहीतर तोरण आम्हाला बी दिल कृपा करून हिथून पुढच्या काळामध्ये हिन पातळीनं नीच पातळीनं ज्याच्यावर बोलायची आपली लायकी नाही त्या कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबाबद्दल एक भ्र शब्द काढलेला ओमराजे खपून घेणार नाही मी तसला चाळीस वर्ष मंत्री असलेला डॉक्टर राणा एका झटक्यात गार करून आला म्हणून किस जाडकी पती आहे